देखो आसमां में खिलकर सूरज निकल रहा है. देखो आसमां में खिलकर सूरज निकल रहा है. देश का परचम अब ऊंचा उड़ रहा है. बरसों का अंधेरा रोशन हो रहा है. गरीब की रसोई से धुआं हट रहा है. मेरा देश, मेरा देश, मेरा देश, मेरा देश बदल रहा है, आगे बढ़ रहा है. मेरा देश बदल रहा है, आगे बढ़ रहा है.
भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीने 2024-25 या कालावधीमध्ये सक्रिय कार्यकारिणी सभासद नोंदणी करण्याचे आवाहन पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले होते. त्याच अनुषंगाने अहिल्यानगर जिल्ह्यात भाजपच्या वतीने सक्रिय सभासद नोंदणी मोठ्या प्रमाणात करण्यात आली. याचा शुभारंभ आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्यापासून करण्यात आला. काही दिवसांपासून आमदार शिवाजीराव कर्डिले यांची तब्येत बरी नसल्यामुळे भाजपा जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग तसेच पक्षाचे प्रमुख पदाधिकारी यांच्या वतीने आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या घरी जाऊन त्यांचा भारतीय जनता पार्टी पक्षाचे सक्रिय सदस्य म्हणून फॉर्म भरण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्रात सभासद नोंदणीत अहिल्यानगर जिल्हा प्रथम क्रमांकावर राहील अशी ग्वाही यावेळी सगळ्या पदाधिकाऱ्यांनी दिली.
राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष बावनकुळे साहेब आणि राज्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रभारी नेते चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली 2024 ते 25 हे जे काही सक्रिय सभासदाची नोंदणी करण्याचा निर्णय घेण्याचं काम केलंय. आणि विशेष करून आता मागच्या 2 महिन्यापूर्वी सुद्धा त्यांनी प्रत्येक विधानसभेच्या मतदारसंघामध्ये प्रत्येक विधानसभेच्या आमदार असतील, माजी आमदार असतील, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, यांच्या माध्यमातून सभासद नोंदीचं सगळ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये आव्हान करण्याचं काम केलं आणि सगळ्यांनी ते आव्हान स्वीकारलं आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये खरेसरचं जे काही टार्गेट होतं ते पूर्ण करण्याचं काम केलंय. आणि आज 2024 ते 25चं जे काही टार्गेट सक्रिय सभासदाचं दिलंय, ते सक्रिय सभासदाचं टार्गेट देत असताना आता माझा तब्येत ठीक नसल्यामुळं भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्षापासून तर तालुका अध्यक्षापासून तर सगळ्या कार्यकर्ते नेते माझ्याकडे घरी आले आणि त्यांनी सांगितलं का कर्डिले साहेब, आज आता 2024 ते 25 जी काय सक्रिय सभासदाची नोंदणी तुमच्यापासून सुरू करायची आणि माझ्या घरी येऊन त्यांनी सभासद नोंदणीचं माझ्या फॉर्म भरण्याचं काम केलं. त्याबद्दल आपल्या दक्षिण भागाचे सर्वच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला मनापासून धन्यवाद देतो. आणि विशेष करून आमचे सगळे दक्षिण भागाचे कार्यकर्ते आणि विशेष करून उत्तरेचे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलाच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली मला असं वाटतं दिलेलं टार्गेट पूर्ण करण्याचं काम खासदार सुजय विखे पाटील असतील, आपल्या विधान परिषदेचे अध्यक्ष रामजी शिंदे साहेब असतील, मोनिकाताई राजळे असतील, विकीजी पाचपुते असतील, मी असेल, आम्ही सगळे एकमेकाचं सहकार्य घेऊन, मदत घेऊन महाराष्ट्रामध्ये नगर जिल्ह्यामध्ये ज्या सक्रिय सभासदाचा एक नंबर आला पाहिजे असा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या जोरावर विनंतीने आग्रह करतो आणि निश्चितपणे ती विनंती आणि आग्रह मान्य करण्याचं काम करतील आणि जिल्ह्यामध्ये आमचं सक्रिय सभासद नोंदणी म्हणून एक नंबरला येईल अशी माझी अपेक्षा निश्चितपणे त्या ठिकाणी वाटतील आणि ते करतील. आणि सातत्याने सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सहकारी नेहमीच परत पक्षाने जो काय आदेश दिलाय त्या आदेशाचं पालन करण्याचं काम 100% करतील अशी माझी अपेक्षा आहे, माझी खात्री. आणि मी आता आजारातून आता बरा झालो. आज मला या भारतीय जनता पार्टीने सक्रिय सभासद केलंच केलं, परंतु काय आपल्या मतदारसंघामध्ये विशेष करून नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा त्या माध्यमातून मी सक्रिय झालो असं म्हणलं तरी मला असं वाटतं काय अवघड होणार नाही. आणि माझी काही तब्येत आता परमेश्वर कृपेने, कार्यकर्त्याच्या सगळ्याच्या आशीर्वादाने मला असं वाटतं लवकरात लवकर बरी होऊन लोकांची सेवा करण्याचं काम परत सुरू करण्याचं काम केलं जाईल, एवढंच या निमित्ताने आपण सांगू इच्छितो.
मुलांचं सुद्धा विशेष कौतुक, यांनी सुद्धा 1-1 हजार त्यांच्या स्वतः फिरून त्यांनी तयार केलं. असं सगळी टीमने साहेब अतिशय जिल्ह्यात चांगलं काम. आता बाळासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आमच्या परीने अतिशय संपर्क करून आणि आपण जी मार्गदर्शन केलं आणि आपण समजा बाळासाहेब म्हणले की आपण थोडंसं दवाखान्यात होता तरी आपण हे टार्गेट पूर्ण केलं. 20 विधानसभेची बैठक झाली, त्याच्यात आपण 2 नंबरला सत्कार झाला, त्याच्यात 4 मतदारसंघ आपलेच होते.